सारखं तुमचं गावगाडा विकास काम विकास काम म्हणून माझ्या मागं लागा लागताय तुम्ही. परपंच बघा स्वतःच. हा, आमचं कसं चांगलं आनंदात चाललंय.
तुमच्याच बायका चोपतात तुम्हाला. तुमच्या तुमच्या घरात तरी मेळ आहे का सरपंच?
अरे चार भिताडाच्या आत सगळ्यालाच आहे की.
दुसऱ्याकडून पैसे घेते त्या. आम्हाला सरपंच आम्ही झालो पाहिजे सरपंच. तुमचीच बायको म्हणते कधी बी. हा, आमची बायकोराव रत्नाची खाण आहे.
असू दे, जाऊ दे.
हा, असते का गावगाड्यात कधी?
असं का? हा?
होय संजू शेठ, नाही तर तुमच्या बायका होडा होडा तुमच्या मागासारख्या.
नाही. हडा आमच्या म्हणजे आम्हाला धरूनच ते ठेवतात सारख्या.
मग
असं काय दावं बिवं लावलं आम्हाला? ए चेअरमन,
बघ तवा सारखं तसंच आहे काय तवा.
तुम्ही दोघे ना.
येऊ का? ज्याची बायको कर्कश करणारी असती ना, तिचं जीवापाड प्रेम असतं नवऱ्यावर.
तर
हा, मग आल्या का? नाही तर तुमची बायको जर प्रेम करत असती ना तर तुम्हाला खवाळली असती का?
आमची बायको प्रेम करते म्हणून आमच्यावर कधी संशय घेत नाही. तुमच्यासारख्या बोंबला हिंडते तुमच्या माग.
अरे
कधी विश्वासच नाही हो. तुम्ही सरळ कधी वागलाय का आतापर्यंत?
अरे पदावाल्याला त्रास होतोयच की, कायमच की.
तुमचं पदावालीच्याच घरात मिळणार काय पदाला त्रास होऊन नाही काय उपयोग तरी आहे का
तुमच्या घरातला खेळ बघा, आमचा मेळ जाऊ द्या.
यांच्या?
हा,
नाही, माझा काय चावडीव खेळ असतो का? का वाढती बायको माझी का तुमच्या बायको आणि अशी उरपाटा खराटा करून मारते का कधी? का नाव आलं तुमच्या?
गरा गरा डोळे फिरवलं की पळून जाताय का?
अरे का ते प्रेम आहे, धाकात आहे मी बायकोच्या, माझ्यावर प्रेम आहे बायकोचं म्हणून मी
नाही नाही,
आहे ना?
धाकात राहतो.
खराट्याने मारायला होती. कोण मारायला होती?
अहो, ती चेष्टा मी केली चेष्टा वहिनीची.
ही कोणाच्या पोटची असली चेष्टा? हा,
काय झालंय माहिती का, तुमच्यामुळे बऱ्याच वेळा मी अडचणीत आलोय, लक्षात ठेवा.
हा?
आमच्यामुळेच बाहेर अडचणीत आलाय ना, आमच्यामुळेच सत्तेत आहे, ही लक्षात राहू द्या सरपंच. तुम्ही आमच्यामुळेच झालाय.
तिथंच चुकलं. हा, विरोधकाला मिळालं असतं ते चांगलं झालं असतं, पण तुमच्या नादाला लागलो ना मी.
संजू शेठ,
विरोधकाला मिळल्यावर आबरू असती का?
अहो ह्यांना पप्याची तरी जागा मिळली असती का?
हा?
हा, दुसरं त्यांची बस.
स्वाभिमान काय आहे ते आपल्याच पार्टीत असतो मानाने.
आहे ना? नरड्याला चावायचं कमी करा, नरड सारखं चावताय माझा तुम्ही.
तसं तुम्हाला 5 वर्ष झालं तुम्हाला शब्द दिला, पाळला का माणसाने?
हो का? तरी आम्ही काय म्हणतो का?
हा,
हा,
हाय सरपंच आमचा, तुम्ही काय आम्ही काय.
तुम्ही लय चांगलं आहे रे.
हा.
ह्याला म्हणायचं माणूस हाय कुच का पण चांगला आहे.
तुम्ही सरपंच काय आणि मी काय, ऑर्डर मी दिली की तुम्ही सही करता.
ती तर चुकतोय.
<laughs> चुकतं कुठल्या आपल्या पार्टीत आहे. मान कोणाला आहे?
मला तुम्ही असल्यामुळं
आणि मग हा मी ठाम आहे का नाही तुमच्या माग?
मी तुमच्या पाठीमाग आहेच की.
तुम्ही आहेच की मग.
अरे मेरे आंगणे में तुम्हारा क्या काम है? ए कुत्र्यांनो, मेरे आंगणे में तुम्हारा क्या काम है?
ये आपका क्या हो गया रामभाऊ?
Chanti master.
Jumbo circus.
अयो गजनी टू रामभाऊ.
लगा सांगायचं तरी, दुश्मन असतं तरी आलो असतो.
आलो असतो बरोबर.
सुख दुःखात असतो आम्ही हो.
रामभाव तुमचं सगळं खानदान घालवणार आणि मगच रामभाव जाणार, कळलं? बघायचं झालं का? चंटी मास्टर, जादूगार, गजनी टू.
मग काय?
अरे अरे, वाईज नीट वाईज पार करायला शिका. अशी ट्रेंड काय, माणूस काय क्वालिटीचा आहे, काय लेवलचा आहे, हे असं उगाच कोणी करतं काय?
अरे कशाचा ट्रेंड? निमी लाकडं गेली मसना तरी ट्रेंड.
संजू शेप राहिला नाही बहुतेक, घरीच बाधारलेलं दिसतंय.
हा.
हा.
<laughs> पैसा नाही कारण त्याची उधारी बुडली असणार.
संजू मेंबर, होय संजू मेंबर, भगवंत अक्कल वाटताना तुम्ही गैरहजर होता काय?
नाही नाही, आम्ही गैरहजर नव्हतो, तिथं नव्हतोच.
हा कवा
पुढं बोला.
कधी कधी चांगलं म्हणायचे का लोकांना? हा, आपले दाताळाचे पाक वाटोळे झाले.
माझे आमचे दात पडले, वाटोळे.
हा पडले नाही, वहिनींना पाडले असल्या असल्या अवगुणामुळे.
हा बर, बायकोने पाडले. हा हो, मारलं कना कना कना.
वाचराट बोलणं, ह्याचं काय झालंय, त्याचं काय झालंय, हिथं काय चाललंय, तिथं काय चाललंय, ह्याच्यामुळे वहिनी म्हणलं ना दाताडच पाडते आणि पडले दात. मला सांगितलं वहिनीने.
भाऊ.
होय,
होय भाऊ, विजयचं बिल ढिकरून जास्त वराडलंय काय असं?
बहुतेक.
बर
मग कशाचा ट्रेंड? कशाला, कशासाठी हे, कशासाठी?
काय रामभाऊ को मन को भाया, रामभाऊ ने टकल करके आया.
हा,
बस का तुम्हाला काय घेणं देणे?
अरे रामभाऊ को भाया नहीं, हमको नहीं अच्छा लगता ऐसा.
डोळे झाको, माती टाको चार वाटे के आपके डोळे में. नालायकांचा बाजार. अरे गावाच्या बघा का सर?
जाने भी दो यारो, जाने दो.
सरपंच हिंदी स्पेशल होता काय तुमचा?
हा हा, माझा हिंदी स्पेशल.
असं करा, राष्ट्रभाषा त्यात गावात उपयोग करा, चांगलं काम करा.
हा.
भाऊ पण ही शोभत नाही,
भारत सरकारच्या काही योजना आहेत, महाराष्ट्र सरकारच्या काही योजना आहेत, गावापर्यंत पोचवा. ते झिजवू नका चेअरमन लाकडं.
राहिलंय का काय?
शोभत नाही राव ही, शोभत नाही.
हा काय शोभावन काय शोभू नये माझं मी बघतो. का मग बघा गावची मग नालायकपणा. मला तुमच्या संग फालतू माणसांसंग बोलायला वेळच नाही.
आम्ही आलता कशाला, आलता कशाला?
माझा मित्र परिवार वाट बघतोय, बाळू सुभाषराव पाटील.
हा हा, मग जा, वाटे बघतात ना, जा बाळूकडे जा, सुभाषरावकडे जा, भले पाटलाकडे जा.
नाल नीच
इकडे काय आमंत्रण दिलं वय?
नॉनसेन्स.
आमंत्रण दिलं वय? आला चार गोष्टी सांगायला, ज्ञान पाजळायला.
राम भाऊ के मन को भाया आणि राम भाऊ ने कुत्ता काटके खाया.
अरे कशाच काय आणि काय,
अहो, एक घडलाय का बिघडलाय तीच कळाना.
तेवढं मात्र कर
कराय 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 काय करावं, म्हातारपण राव झालंय.
आयला मी काय
हा संजू शेठ,
आता कुणीतरी सांगितलं असं, भारी दिसता रामभाऊ तुम्ही असं. चला.
काय गडबड करू नका. मी घरात सांगितलं घट्ट दुधाचा चहा 3 कप.
अरे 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 अरे.